नाशिक शहरात क्राईम ब्रांच यूनिट 2 ने चेन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपीला जेरबंद केले. एकूण 11 गुन्हे उघडकीस. नाशिक शहर पोलीस क्राईम ब्रांच यूनिट 2 ने वेळोवेळी प्रॉपर्टीच्या गुन्ह्याबाबत तपास सुरू असताना गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली असता नाशिक शहरातील चेन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपीला जेरबंद करण्यात यश आले. तसेच आरोपीने पंचवटी, म्हसरूळ, इंदिरानगर, अंबड, उपनगर यासह एकूण 11 ठिकाणी गुन्हे चेन स्नॅचिंगचे गुन्हे केले आहे. मागील 3 वर्षापासून चेन स्नॅचिंग करीत असल्याचे उघड झाले आहे. सदर आरोपींकडून मोपेड गाडी, 125 ग्रॅम सोने असा मुद्देमाल मिळाला आहे. सदर कारवाई नाशिक शहर पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, संदीप तन्वीर यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Padvi, police अंमलदार दराडे, अंमलदार शिंदे, ACP Kolhe हे तपास करत आहे.
आयुक्तालयातील गुन्हे शाखा युनिट 2 यांनी गेल्या 3-4 वर्षापासून होत असलेल्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील एक आरोपी गीताराम रणपिसे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडनं जवळपास 11 गुन्हे निष्पन्न केलेले आहेत. त्यामध्ये इंदिरानगर, अंबड, उपनगर, म्हसरूळ, पंचवटी या पोलीस स्टेशनचे ते गुन्हे आहेत. यामध्ये एक मोपेड गाडी आणि जवळपास 125 ग्रॅमचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तर ही कामगिरी मुख्यत्वे येथील PSI Padvi आणि अंमलदार दराडे यांनी केलेली आहे आणि त्याबरोबर त्यांना मदत इतर अंमलदार, त्यावर सुपरविजन प्रभारी अधिकारी शिंदे, त्याचबरोबर ACP Kolhe यांनी यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. याबाबतची सविस्तर माहिती संबंधित अंमलदार व अधिकारी देतील.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सो यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी आम्ही प्रॉपर्टीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न करीत असताना गुन्हे शाखेचे पोलीस नाईक दराडे यांना गोपनीय बातमी मिळाली. त्याप्रमाणे आम्ही आरोपी गीताराम रणपिसे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून आयुक्तालयातील पंचवटी, म्हसरूळ, इंदिरानगर, अंबड आणि उपनगर या पोलीस स्टेशनचे एकूण 11 गुन्हे उघडकीस केलेले आहेत. अजून त्याच्याकडून गुन्हे निघण्याची शक्यता आहे. आम्ही प्रयत्न करीत आहोत.
नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये 3 ते 4 वर्षापासून सदरचा आरोपी हा सिंगल चेन स्नॅचिंग करत होता मोपेड बाईकवर आणि तशी आम्हाला गोपनीय बातमी प्राप्त झाल्याने आम्ही सदर आरोपीस ताब्यात घेतले आणि त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी नाशिक शहरामधले 11 ठिकाणी चेन स्नॅचिंग केल्याचे आम्हाला सांगितले आणि यापुढे आणखी सखोल तपास करून पुढील गुन्हे आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.